मागच्या काही दिवसात बांगलादेशमध्ये हिंसात्मक आंदोलने सुरू झाली आणि यात तीनशेपेक्षा जास्त लोकांचा जीव गेला. इतकंच नाही तर बांगलादेशच्या पंतप्रधान Shaikh Hasina यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन बांगलादेशातून पळून जावे लागले आणि भारतात Shaikh Hasina यांना आश्रय घ्यावा लागला. बांगलादेशमध्ये जनाक्रोश कशामुळे झाला? बांगलादेशात नेमकं चाललंय तरी काय? आपल्याच पंतप्रधान Shaikh Hasina यांच्या विरोधात इतका तीव्र राग बांगलादेशवासियांच्या मनात का निर्माण झाला? या प्रश्नांची उत्तर सविस्तर समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. बांगलादेशात भडकलेल्या हिंसेचं मुख्य कारण म्हणजे बांगलादेशातील असलेलं आरक्षण सिस्टीम. बांगलादेशातील सरकारी नोकऱ्यांमध्ये असलेल्या आरक्षणाविरोधात एक आंदोलन सुरू झालं. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू करण्यात आलं होतं. या आंदोलनाची मागणी नेमकी काय होती ते समजून घेऊ. बांगलादेशात सरकारी नोकरीत तब्बल छप्पन टक्के इतकं आरक्षण लागू आहे, ज्यातील तीस टक्के आरक्षण हे एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या बांगलादेश मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना देण्यात आले होते. त्याशिवाय दहा टक्के आरक्षण हे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्यांना देण्यात आलं आहे, तर पाच टक्के आरक्षण महिलांसाठी राखीव आहे. शिवाय आणखी पाच टक्के आरक्षण हे अल्पसंख्याकांसाठी आणि एक टक्का आरक्षण हे दिव्यांगासाठी देण्यात आलं आहे. बांगलादेशात सुरू असलेल्या आंदोलनातून विद्यार्थ्यांनी सरकारी नोकरीतील आरक्षणावर आक्षेप घेतला आहे. मुक्तीसंग्रामातील कुटुंबांना मिळणाऱ्या तीस टक्के राखीव आरक्षणामुळे बांगलादेशातील तरुणांवर अन्याय होत आहे आणि योग्य तरुणांना सरकारी नोकरीची संधी मिळत नाही असं आंदोलन करणाऱ्यांचं म्हणणं होतं. इतकंच काय तर पात्रता नसलेल्यांना सरकारी नोकरी मिळत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात होता. नंतर विद्यार्थ्यांनी केलेल्या आरोपानंतर या आरक्षणातील काही कोटा कमी करण्यात आला आहे. पण त्यानंतर आता ही आरक्षणाविरोधाची लढाई थेट बांगलादेशच्या पंतप्रधान Shaikh Hasina यांनाच हटवण्यापर्यंत पोहोचली होती आणि Shaikh Hasina यांना देश सोडून पळून जावं लागलं. पण असं नेमकं का झालं यामागेही काही कारण आणि घटनाक्रम आहे. Shaikh Hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा म्हणून शांततेत आंदोलन होईल अशी हमी विद्यार्थी आंदोलकांनी दिली. सोबत त्यांनी लोकांनाही आवाहन केलं की त्यांनी सरकारी बिलं, सरकारी कर भरू नयेत. फॅक्टरी आणि सरकारी कार्यालयही बंद ठेवण्याची हाक देण्यात आली होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला राजधानी ढाकामध्ये मोठा मोर्चा काढण्याची घोषणा आंदोलकांनी केली. वातावरण बिघडत चाललं होतं हे पाहून अखेर बांगलादेशात कर्फ्यू लावण्यात आला होता. इतक्या मोठ्या प्रमाणात तरुणांच्या रागाला Shaikh Hasina यांना का समोर जावं लागलं तर त्याला कारणही तसंच आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान Shaikh Hasina यांनी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिरेकी असल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश जारी केले, ज्यामुळे आंदोलकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलच्या बैठकीत Shaikh Hasina यांनी आंदोलकांविरोधात सक्तीने कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर बांगलादेशातील वातावरण आणखीच बिघडलं.
या कारवाईच्या आडून सरकार निष्पाप विद्यार्थ्यावर कारवाईचा सूड उगवण्याचा प्रयत्न करते की काय अशी शंका आंदोलकांच्या मनात येऊ लागली आणि वातावरण आणखी चिघळलं. त्या दरम्यान पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या गोळीबारात काही निष्पाप विद्यार्थी ठार झाले. त्याने आंदोलकांचा संताप आणखी वाढला. या घटनेने आगीत तेल ओतण्यासारखं काम केलं. मीडिया रिपोर्टनुसार Shaikh Hasina यांच्या पक्षाच्या सहा कार्यकर्त्यांची मॉब लिंचिंग करत हत्या करण्यात आली. आंदोलकांनी काढलेल्या मोर्चावर आवामी लीगच्या लोकांनी गोळीबारही केला, ज्यात चार जण जखमी झाले. त्यानंतर मस्जिदीत जाऊन लपलेल्या आवामी लीगच्या कार्यकर्त्यांना बांगलादेशातील आंदोलकांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत सहा कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला. या विद्यार्थी आंदोलनाचा सगळ्यात मोठा चेहरा होता नाहिद इस्लामचा. नाहिद इस्लाम या विद्यार्थी आंदोलनाच्या नेत्यानं सरकार पडेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवायचं असं म्हणत थेट सरकारला चॅलेंज केलं होतं. दरम्यान गेल्या पंधरा वर्षानंतर बांगलादेशात पहिल्यांदाच एवढं मोठं हिंसक आंदोलन झाल्याचं जगानं पाहिलं, ज्यात शेकडो लोकांचा, खास करून निष्पाप तरुणांचा बळी गेला आहे. या संपूर्ण हिंसक आंदोलनाची तीव्रता पाहता अखेर लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी Shaikh Hasina यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केली. पी एम आवासपर्यंत बांगलादेशातील लोक घुसली. हे सर्व पाहता अखेर Shaikh Hasina यांनीही राजीनामा देत बांगलादेशातून काढता पाय घेतला आणि लोकांच्या नजरेतून लपून Shaikh Hasina भारतात आल्या आणि भारतात आश्रय घेतला. त्यानंतर बांगलादेशात आर्मी प्रमुखाच्या मदतीने तणाव निवळण्यासाठी प्रयत्न केले आणि बांगलादेशचं सैन्य कधीही आपल्या नागरिकांविरोधात शस्त्र उगारणार नाही अशी भूमिका सैन्य प्रमुखांनी घेतली. लोकांना शांततेचं आवाहन केलं. त्यानंतर नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी बांगलादेशच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. पण याच दरम्यान बांगलादेशात झालेल्या या हिंसाचारामुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. सत्तेच्या विरोधात तिथल्या जनतेला रस्त्यावर उतरावं लागलं. आरक्षणाच्या विरोधातून सुरू झालेला हा लढा Shaikh Hasina यांना देशातून बाहेर हकलण्यापर्यंत गेला. ज्याने बांगलादेशला पाकिस्तानपासून मुक्त करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता अशा Shaik Mujibur Rahman यांचे पुतळे फोडून काढले. या संपूर्ण घटनेत कित्येकांचे जीव गेले, कित्येकांनी रक्त सांडवलं आणि कित्येक कुटुंबांनी आपल्या घरातला तरुण गमावला आहे. या सगळ्याला जबाबदार कोण हा प्रश्न अजूनही तसाच आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.